काँग्रेसचे बदलापूर शहर अध्यक्ष संजय जाधव यांनी घेतला शिवसेनेत प्रवेश. ठाणे ग्रामीण काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष दयानंद चोरगे यांच्या राजीनाम्यानंतर ठाणे ग्रामीणमध्ये मोठ्या प्रमाणात आउटगोईंग सुरू झाली असून दयानंद चोरगे यांच्या समर्थनार्थ पहिला राजीनामा दिलेले संजय जाधव यांनी काँग्रेसला अखेरचा रामराम करून शिवसेनेचे धनुष्यबाण हाती घेतले आहे. कुळगाव बदलापूर शहर ब्लॉक काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष, बदलापूर अंबरनाथ बिल्डर असोसिएशनचे अध्यक्ष तसेच बदलापूर मराठा समाजाचे अध्यक्ष असलेले संजय जाधव यांनी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते श्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत बदलापूर शहर ब्लॉक काँग्रेस कमिटीच्या महिला अध्यक्षा व काँग्रेसचे शेकडो कार्यकर्त्यांबरोबर बदलापूर शिवसेना प्रमुख वामनदादा म्हात्रे यांच्या सहकार्याने शिवसेना पक्षात प्रवेश घेतला. बदलापूर शहरात संजय जाधव यांनी काँग्रेसचे उल्लेखनीय काम केले होते. त्यांच्यामुळे काँग्रेसला शहरात ऊर्जा मिळाली होती. आता त्यांनी त्यांच्या समर्थकांसह शिवसेनेत प्रवेश केल्याने शहरात शिवसेनेची ताकद आणखी वाढली आहे. ठाणे ग्रामीण काँग्रेसमध्ये राजीनामे सुरू झाल्याने ही गळती कशी थांबवावी असा प्रश्न आता काँग्रेसच्या पक्षश्रेष्ठींसमोर उभा राहिला आहे. एकंदरीत दयानंद चोरगे यांच्या राजीनाम्याची मोठी किंमत काँग्रेसला चुकवावी लागेल असे दिसत आहे.